सामान्य मेंढपाळ कुटुंबातील बिरदेव ढोणे बनले कागल तालुक्यातील पहिले IPS अधिकारी. अडचणी आणि कठीण परिस्थिती ही केवळ कारणे असतात. त्यांना लाथ मारून जिद्द व चिकाटीच्या बळावर सामान्य मेंढपाळ कुटुंबातील यमगे येथील 22 वर्षीय, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेले, कोणतेही मार्गदर्शक पार्श्वभूमी नसलेले एक सामान्य कुटुंबातील विद्यार्थी बिरदेव ढोणे बनले आहेत कागल तालुक्यातील पहिले IPS अधिकारी. फोन हरवला म्हणून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला गेलेल्या या सर्वसामान्य धनगर समाजातील मुलाची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. आता तोच मुलगा UPSC परीक्षा पास होऊन IPS अधिकारी बनलाय. आकाशाला गवसणी घातलेल्या कष्टाला त्याच्या आईवडिलांची मोलाची साथ मिळाली. अशाच सर्व तरुण युवकांनी यांचा आदर्श घेतला पाहिजे.
गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा भरारा सरकारी नोकरात. त्याचा भरारा सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे सुधार माझ्या घरात, घरात.